राम राम मंडळी, गावची चवमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर मंडळी, आपले जर गुडघे आणि आपलं जर कंबर दुखत असेल त्यासाठी एकदम आयुर्वेदिक रामबाण उपाय घेऊन घेऊन आलो आहोत आम्ही. तर मंडळी, आपलं नेमकं कंबर आणि गुडघे का बरं दुखतं, त्याचं कारण आहे आपल्या हाडातील असणारं कॅल्शियम. आणि जसं जसं आपलं वय वाढतं ना तसं ते कॅल्शियम विरघळत चालतं. तर मंडळी, कॅल्शियम वाढवण्यासाठी आपल्याला काय खायला पाहिजे? दूध, दही, ताक असे पांढरे पांढरे पदार्थ आपण खाल्ले पाहिजेत. तर मंडळी, जर दूध शुद्ध असेल ना तर त्या दुधामध्ये भरपूर कॅल्शियम असतं. प्रत्येक माणसाला नेमकं आपलं दूध कसं भेटतं त्याच्यावर खूप अवलंबून असतं. आजकाल फिल्टर झालेले दूध असतात. आता आमचे बघू शकता, एकदम गीर गाय आहे, खूप मोठी गाय आहे, हत्तीसारखं हत्तीसारखी तब्येत आहे तिची, भरपूर दूध देते आणि तिच्या दुधात आम्ही चेक केलेलं आहे भरपूर कॅल्शियम असतं. कारण की जर ताजं ताजं दूध असलं आणि त्याच्यात जर पाणी वगैरे नसलं ना त्या दुधामध्ये प्रचंड कॅल्शियम असतं. आणि त्यापासून आम्ही घरी दही, ताक, तूप, दही भरपूर सर्व पदार्थ तयार करत असतो पांढरे पांढरे. पण जसं आम्ही करतो तसं तुम्हाला शक्य नाही होत. तर त्यासाठीच मी आणि भाग्यश्री तुम्हाला एकदम आयुर्वेदिक रामबाण उपाय घेऊन आलो आहोत, जेणेकरून तुमचे गुडघे, हात, पाय, कंबर, सांधिवात काही असो, हाडातील कॅल्शियम असो, तुमचं हाडं ठणकणं असो, तुम्हाला कधीच होणार नाही तो त्रास. आणि तुमचे लेकरं बाळं लहान मुलं अगदी सुखी राहतील असा तुम्हाला रामबाण उपाय सांगणार आहोत. कारण की कसं, जर आपण आपण व्यवस्थित राहिलो तर आपले लहान मुलं बाळं सुरक्षित राहतील आणि येणारी पिढी त्यांचे खूप आपल्याला गुडघे, हात, पाय, कमरं त्यांचे सर्व हाडं मजबूत ठेवायचे आहेत. बरोबर ना भाग्यश्री?
हो,
तर ह्या बघा, तुमच्या घरात मुलं असतील, आमच्या घरात मुलं आहे. भाग्यश्रीची काय पद्धत आहे आपल्या आजची?
आपण आज एक नवीन पदार्थ बनवणार आहे. ज्यांच्या घरी दूध नाही ना, दूध अवेलेबल होत नाही आहे, त्यासाठी आपण नवीन घरच्या घरी हाडे मजबूत करण्यासाठी एक पदार्थ बनवणार आहे. तो एकदम साधा सोपा आहे.
तर मंडळी, ही घेतलेली आहे आपण हावरी आणि याला पांढरी हावरी म्हणतात आणि पांढरी तीळसुद्धा म्हणतात. तर मंडळी, दुधापेक्षा आहे ना भरपूर जास्त कॅल्शियम ह्या हावरीमध्ये असतं. आणि ही हावरी आपल्याला भाजून वगैरे घ्यायची नाही, कच्चीच खायची, एकदम साखरेसारखीच गोड लागती. मी तर
भाजून भाजून घेतलं तर त्यातले निम्मे घटक कमी होते, तर त्यासाठी आपण भाजून नाही घेणार.
हां मी तर सकाळ संध्याकाळ त्याचा एक एक चमचा तसंच खात असतो, मला सवय झाली आहे त्याची.
जेवण झाल्याच्या नंतर किंवा तुम्ही भाकरीमध्ये घातलं तरी चालतं, जेवण झाल्याच्या नंतर एक दोन चमचे खाल्ले तरी चालतं. तर आपण आता सुरुवात करू.
आणि
आपल्याला मस्त असे आज तिळाचे आणि गुळाचे लाडू बनवायचे इथं. एकदम साधे सोपे आहेत, तीळ भाजून घेणार नाहीत आपण.
तर तुम्हाला मी पांढरे तीळ दाखवले. हा माझ्या हातात आहे आयुर्वेदिक गूळ. आयुर्वेदिक म्हणण्यापेक्षा आपल्या किराणा दुकानात जो गूळ भेटतो ना तो काळा गूळ बघून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला तो पिवळा लालसर गूळ अजिबात नाही घ्यायचा किराणा दुकानातून. आता हा भाग्यश्री तुम्हाला गूळ दाखवल. मंडळी, खूप आनंदाची बातमी आहे, आपल्या गाईला कालवड झाली आहे आणि तिचं नाव आम्ही आनंदी ठेवलेलं आहे. तर कमेंटमध्ये नक्की सांगा आनंदी नाव कसं राहील. भाग्यश्री छान वाटतं ना?
हो,
भाग्यश्रीनेच ठेवलेलं आहे आनंदी नाव.
खूप छान दिसती, तिच्या आईसारखीच आहे. आता लांब बांधलेली आहे, बसलेली आहे.
हो ना, खूप सुंदर दिसते ती.
इथं दोन वाट्या तीळ घेतले, तर तीळ भाजून नाही घ्यायचे आपल्याला, तीळ कच्चेच घ्यायचे. इथं गूळसुद्धा घेतलाय. तर सगळ्यात अगोदर आपण ह्या दोन वाट्या तीळ घेतले, तर निवडून घेतले चांगले. आणि ह्या एक वाटीने आपल्याला गूळ घ्यायचा आहे. गूळ पण आपण थोडा बारीक करून घेऊ. तुम्ही किसून घेतलं तरी चालतं, मी बारीक सुरीने कापून घेते आता.
भाग्यश्री, ह्या ह्या लाडूचा काय फायदा आहे
हे हाडांमध्ये बळ देतं आपल्या, कॅल्शियम वाढतं आपलं, हातपाय गुडघे दुखायचे बंद होऊन जाते, तर कंबर दुखायचं सुद्धा बंद होतं. आपल्या लहान लहान लेकरांना आवश्यक खाऊ घातले पाहिजे हे.
आणि प्रत्येक माणसाने किती लाडू खाल्ले पाहिजे बरं दिवसातून?
रोजचा सकाळचा एक लाडू खायचा.
एकच का?
हो
आणि लाडू खाण्याचा टाइम कुठला ठेवायचा? सकाळचा,
हो, सकाळी तोंड धुतल्याच्या नंतर चहा चहा ज्या चहाच्या ऐवजी हे लाडू खाल्ला तरी चालतं.
जेवण झाल्याच्या अगोदर किंवा नंतर?
खडे अजिबात नाही घ्यायचे, नाही तर मग खड्यांना लय वेळ बारीक करीत बसावं लागन. एक वाटी भरून गूळ घेतलाय आता, दोन वाट्या तीळ आणि एक वाटी भरून गूळ घेतलाय. आता हे तीळ आपल्याला याच्यामध्ये असेच टाकायचे. याच्यामध्ये तुम्ही काजू बदाम सुद्धा टाकू शकता बारीक करून. तीळ कधीच भाजून घ्यायचे नाही तर तिळामधले निम्मे घटक कमी होऊन जाते. तर थोडेसे तुम्ही असे कच्चेच कुटून घेतले तरी चालन.
कसं आहे, आपण दूध पितो, आपल्या घरातल्या लहान मुलांना देतो, पण ते दूध आपल्याला नेमकं कसं भेटतंय त्याच्यावर खूप अवलंबून आहे. पाणी टाकून भेसळयुक्त भरपूर दुधामध्ये फरक आहे. त्याच्यामुळं हा घरी बसल्या आयुर्वेदिक घरगुती उपाय खूप सोपा आहे आणि अगदी आपले गुडघे कंबर लोखंडापेक्षा कडक होऊ शकतं, इतकी ताकद आहे या गुळामध्ये आणि हावरीमध्ये, म्हणजेच पांढरी तीळ.
गूळ आणि हावरी मिक्स करून घेतली. तुम्ही गूळ थोडासा गरम करून घेऊन आपण चाचणी केल्यासारखं त्या त्यामध्ये जरी तीळ टाकले ना तरी जमतं. आणि पटकन गरम गरम असतानाच लाडू बनवायचे. मी थोडंसं आता हे गार घेतलेलं आहे, कुटून घेते. मी गूळ गरम नाही करून घेतलेला, कोरडाच घेतलेला आहे मिक्स करून. तर थोडंसं याच्यात कुटून घेते. तीळ आणि गूळ चांगलं मिक्स झाले आता, एक जीव झाले. आता काढून घेऊ. थोडं थोडं असं घेऊन आपल्याला लाडू बनवायचे असे. जास्त मोठे मोठे पण नाही बनवायचे आणि जास्त छोटे पण नाही. हे आपल्या लहान लहान लेकरांना असे छोटे बनवायचे, थोडे जास्त मोठे पण नाही, कारण की कधी खातेत कधी नाहीत खात.
भाग्यश्रीने मस्त असे लाडू बनवलेले आहेत बघा.
दोन तीन दिवसातून करीत जायचे, म्हणजे दोन तीन दिवसाला संपून जाते. तर घरामध्ये बरेच माणसं असल्यावर सगळ्यांना एक एक देऊन टाकायचा. तनू आली अभ्यास करून, आता शाळेतून आल्यावर अभ्यास केला तनूनी, तर तनूला एक लाडू देते. तनू कसा झाला सांगा. तनूला तर खूप आवडतात असे लाडू. नीट धर, धर वाटी खाली.
छान झालं बा. अशा आपल्या घरात लहान मुलं असतात, त्यांना तुम्ही असे दररोज लाडू द्या सकाळी आणि त्यांचा चहा बंद करा.
ए रोहित धर तुला पण.
तरी मी दुसरा लाडू खाते आता. तुला आवडला ना ग? खा का तुमच्यासाठीची.
मस्त असे आपले सगळे लाडू तयार झालेत आता. आम्ही पण खाल्ले, एकदम छान चव लागती. हे मोठे मोठे मी मोठ्याल्या माणसांना केले तर, आणि छोटे छोटे रोहित आणि दादूला केले तर. आम्ही असं दोन दिवसाला तीन दिवसाला संपले करत असतो. तर
तर मंडळी, आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आणि म-, मी तरी आशा करतो की आपलं तुमचं आणि माझं सुंदर आयुष्य राहण्यासाठी मी तर हा प्रयोग नेहमी करतो, तर तुमचंही सुंदर आयुष्य राहण्यासाठी, तुमच्या शरीरातील हाडं, गुडघे, कंबर व्यवस्थित राहण्यासाठी तुम्ही नक्की तिळाचे लाडू बनवून बघा आणि दररोज खात जा.
आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आपलं गावची चव चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.